उत्तर प्रदेशला लागून असलेल्या गाझियाबादमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जगाला न्याय मिळवून देणाऱ्या महिला वकिलाची लग्नाच्या नावाखाली फसवणूक करण्यात आली. दोघांनीही मॅट्रिमोनियल साईटवर लग्न केले. या मुलाने स्वतःला एम.बी.बी.एस डॉक्टर असल्याचे सांगितले होते. मात्र लग्नानंतर या मुलाचे पितळ उघडे पडले. तो एक डॉक्टर नसून झोमॅटो डिलिव्हरी बॉय असल्याचे उघड झाले. सविस्तर प्रकरण जाणून घेण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मिळालेल्या माहितीनुसार हे प्रकरण गाझियाबादच्या विजयनगर पोलीस स्टेशन परिसरातील आहे. येथे राहणारी एक मुलगी पेशाने वकील आहे. काही दिवसांपूर्वी मॅट्रिमोनियल साईटवर तिची एका मुलाशी भेट झाली. या मुलाने स्वतःला एम.बी.बी.एस डॉक्टर असल्याचे सांगितले होते. तसेच त्याने मॅट्रिमोनियल साईटवर डॉक्टरांचा ड्रेस आणि स्टेथोस्कोपसह असलेला फोटो अपलोड केला होता. मुलीच्या घरच्यांना हे नाते आवडले म्हणून त्यांनी लग्नाला होकार दिला. मुलीच्या कुटुंबियांनीही लग्नासाठी सुमारे 15 लाख रुपये खर्च केले होते. या मुलीचा आरोप आहे की लग्नानंतर तिला समजले की मुलाचे शिक्षण फार कमी आहे आणि तो डॉक्टर नसून फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय आहे. हे कळताच नववधूच्या पायाखालची जमीन सरकली. पण नशिबाचा स्वीकार करत तिने त्या मुलाचा स्वीकार केला. आता तिचा नवरा तिला रोज मारहाण करतो. छोट्या छोट्या गोष्टीवर मारामारी असे प्रकार होतात. सर्व मर्यादा ओलांडल्यानंतर महिलेने वन स्टॉप सेंटरकडे तक्रार केली. वन स्टॉप सेंटरच्या समुपदेशक अंजना चौहान म्हणाल्या की दोघांमध्ये 4 वेळा समुपदेशन झाले आहे, मात्र दोन्ही बाजूंनी सहमती होण्यास वाव नाही. यानंतर विजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणाच्या तपासात गुंतले आहेत. सध्या या घटनेवर सर्वत्र आश्चर्य व्यक्त होताना दिसत आहे. दरम्यान या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.